नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण येईल आहे दशरथ आप्पा सतकर यांच्या शेतामध्ये. या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने आंबा उतरणं चालू आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आपण वरती बी आंबा उतरणं चालू आहे. बघू शकता आंबा कसा आहे. हा स्पेशल खारासाठी आंबा आहे, एकदम सुपर माल आहे. आणि हा जो आहे हा पारंपरिक खुडीद्वारे आपण उतरत आहे, जेणेकरून तोची पडझड होत नाही व आपला खार बी सडत नाही. या ठिकाणी जे दादा आहे ते या ठिकाणी आंबे उतरीत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या आंब्याविषयी अधिक माहिती. हा जो आंबा आहे कशा भावाने द्यायला जातो, पुढं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
किती झाले रे?
या ठिकाणी हे जे दादा आहे या ठिकाणी खुडीद्वारे आंबा उतरत आहे, जेणेकरून आपला खार आहे तो जास्त टिकतो, खराब होत नाही. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आज पुढं की या ठिकाणून कशा प्रकारे आंब्या उतरला जातो व या ठिकाणी कुठून ग्राहक येते.
आंबे खाली
बघू शकता तुम्ही आंबे या ठिकाणी ताजे आंबे आपले भेटत आहेत. आपण जर मार्केटला गेलं तर काय होतं, 2-4 दिवसाचे आंबे येते व या ठिकाणी आपण ताजे ताजे आंबे आपल्याला भेटते.
पडून जातो.
एकदम असे बघू शकता आंबे कसे आहे तुम्ही.
हे आंबा जर तोडला ना तर चांगला राहतो ह्यो.
हां
नाही तर आपण वरून झोडझाड केली की तो खराब होऊन जातो आंबा.
हां, खराब होऊन जातो.
असा तोडा जातो, वर्षभर पाहायचं काम नाही आंब्याला.
हे बघा, हा एकदा खार केला की वर्षभर खार टिकतो आपला.
हा, वर्षभर टिकतो.
तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव टेकाळी, दत्ता टेकाळी, प्रॉपर चिखला.
तुम्ही कुठं आले प्रॉपर? चिखला, तालुका, जिल्हा.
हां, लोणार, सरोवर, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं. तर आपण इथं या सत्कार दादा ते किती सालान काम करतात?
हां, आता आपल्याला 8 वर्ष आले.
8 वर्ष झाले.
हां,
तर 8 वर्षापासून या ठिकाणी आंबे लोक नेतात का इथून?
8 वर्षापासून एकही आंबा राहत नाही इथं खाराचा. खाराला आंबा आला म्हणजे गिऱ्हाईक इथं तुटून पडतात.
म्हणजे बरं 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 बरं.
हां, पूर्ण आंबा खाराला.
म्हणजे सगळा आंबा खारलाच जातो. बरं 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 बरं. म्हणजे गॅरंटीचा आंबा आहे.
हां, गॅरंटीचा आंबा आहे.
बरं, कसं देता तुम्ही हे?
हे 400 रुपये शेकडा. गेल्या वर्षी 300 दिला, या वर्षी 100 वाढवले आहे मालकानं.
बरं बरं बरं. 400 रुपयाला 100 आंबे.
हो, 400 रुपये 100 आंबे.
बरं बरं बरं. आणि या ठिकाणी समजा 4-10 आंबे तुम्ही शिल्लक बी देतात.
हां हा, 10-5 आंबे आपण देतोच, मालकाचीच सांगी आपल्याला.
हां हां हां. काय आहे की 10-5 काही लहान मोठा असल्यामुळे
हा, लहान मोठा असल्यामुळे 10-5 देऊन टाका बाबा, गिरायक नाराज नको व्हायला.
हां हां, नाराजी नको. बरं बरं बरं. तर आजपर्यंत किती आंबे गेले इथून? किती गेले समजा?
आजपर्यंत तरी ते 4-5 हजारच गेले असं.
असं आहे का? बरं बरं. म्हणजे दोन्ही क्विंटल आंबे गेले जवळपास, 1.5-2 क्विंटल.
हा हा, 1.5-2 क्विंटल आरामशीर गेली.
आणि आणखीन वरती पण आहे,
अजून आहे ना? हा, अजून वरती आहे ना, पहा ना तुम्ही वरती किती आहेत.
बघू शकता आंबे आणखीन तुम्ही वरती बी आंबे आहे.
आंबे वरती बघा ना किती आंबे आहेत.
एकदम सुपर आंबा आहे खारासाठी. तुम्हाला जे लागला आपल्या प्रेक्षकांना तर इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
या ठिकाणी शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना.
बस. हां,
पुन्हा 2 नाही तर 3-4 रोजातच खतम होऊन जाईल म्हणा.
हा, हे 2-4 दिवसाचा सीझन आहे.
नाही, 2 रोजात 3 रोजात आंबा राहत नाही म्हणा.
हां, बघा सोडून द्या ना आता.
बरं बरं. शिरसवाडी गावकरणावासी यांना बी सूचना आहे की त्यांनी लवकरात लवकर आंबे घेऊन जावं इथून, जेणेकरून तुम्हाला असा ताजा आंबा कुठेही भेटणार नाही.
हां.
चालतं. या ठिकाणी या दादाने बी आपला आंब्याविषयी अधिक माहिती दिली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीकपाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.